नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकदा गंमत झाली या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, तुम्ही टाळ्या केव्हा वाजवता? आणि याचं उत्तर आहे, आनंद झाला की आपण टाळ्या वाजवतो. आ, नदीचे पाणी आणखी केव्हा वाढते? याचे उत्तर आहे, डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह मिळतात तेव्हा नदीचे पाणी वाढते. प्रश्न 2, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ, झाडं मात्र टिंबटिंब पानांनी टाळ्या वाजवू लागतात. याचं उत्तर आहे असंख्य. झाडं मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात. आ, एखाद्या डोंगरात नदीचा टिंबटिंब होतो. याचे उत्तर आहे उगम. एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो. प्रश्न 3, कंसातील शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. पुढे पुढे, छोटे छोटे, तरंगत तरंगत, गार गार, उंच उंच हे शब्द आपल्याला वापरायचे आहेत. अ, टिंबटिंब वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. याचं उत्तर आहे गार गार. गार गार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. आ, झाडाच्या टिंबटिंब शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं. याचं उत्तर आहे उंच उंच. झाडाच्या उंच उंच शेंड्यांवर हिरवीगार टोकदार पानं. ई, पिंपळाची दोन पानं टिंबटिंब टिंबटिंब खिडकीतून आत आली. याचं उत्तर आहे तरंगत तरंगत. पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. ई, नदी टिंबटिंब जाऊ लागते. याचं उत्तर आहे पुढे पुढे. नदी पुढे पुढे जाऊ लागते. उ, बाजूच्या शिरा म्हणजे टिंबटिंब ओहोळ. याचं उत्तर आहे छोटे छोटे. बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहोळ. प्रश्न 4, या पाठात एकच शब्द दोन वेळा वापरून काही शब्द आलेले आहेत. उदाहरणार्थ उंच उंच असे आणखी शब्द सांगा बरं. तर बघा हां, गार गार, तरंगत, छोटे छोटे, पुढे पुढे, गप्प गप्प हे शब्द आलेले आहेत. प्रश्न 5, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ, सरळ. सरळचा विरुद्धार्थी शब्द आहे वाकडे. आ, लांब. लांबचा विरुद्धार्थी आहे जवळ. ई, पुढे. पुढेचा विरुद्धार्थी शब्द आहे मागे.
ई लहान, लहानचा विरुद्धार्थी शब्द मोठा. उ शांत, शांतचा विरुद्धार्थी शब्द खोडकर, खट्याळ. उ हसली, हसलीचा विरुद्धार्थी शब्द रडली. प्रश्न 6. पाठात टोकदार शब्द आला आहे, त्यासारखे शब्द बनवा. अ रुबाब, रुबाबपासून आपण रुबाबदार हा शब्द बनवू शकतो. आ समजूत, समजूतपासून समजूतदार. ई धार, धारपासून धारदार. ई पाणी, पाणीपासून पाणीदार. उ तजेल, तजेलपासून तजेलदार. उ चमक, चमकपासून चमकदार असे आपण शब्द बनवू शकतो. प्रश्न 7. शिक्षकांच्या मदतीने अर्थ समजून घ्या व लिहा. याच्यामधील अ आहे अलगद उचलणे आणि याचा अर्थ आहे एखादी वस्तू हळूवारपणे उचलून घेणे. आ एकटक पाहणे, याचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीकडे एकसारखे पाहत राहणे. ई मोरपीस फिरवल्यासारखे वाटणे, याचा अर्थ आहे मुलायम स्पर्श करणे. ई सुखावणे, याचा अर्थ आहे समाधानी वाटणे, आनंद होणे. उ दंग असणे, याचा अर्थ आहे एखाद्या कामात मग्न असणे.